महाराष्ट्राच्या युवा शक्तीवर विश्वास दाखवत देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये आयोजित एका कार्यक्रमात तरुणांशी संवाद साधताना मोठं वक्तव्य केलंय. राज्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आम्ही जास्तीत जास्त तरुणांना संधी देणार आहोत. आमचा पक्ष येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कमीत कमी चाळीस टक्के जागा या पस्तीस वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या तरुणांना देणार आहोत, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान भाजपच्या या निर्णयामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेकांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. यामध्ये महानगरपालिकेपासून सर्वच निवडणुकांचा समावेश असणार आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे पुन्हा चर्चेत आलेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी त्यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला असून त्यांनी मध्यरात्री पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. घटनाक्रम पाहता मृत्यूपूर्वी पती पत्नीमध्ये तीव्र वाद झाल्याची माहिती चौकशीत समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झाल्यानंतर अनंत गर्जे हे पंकजा मुंडे यांच्या कार्यक्रमासाठी घरातून बाहेर पडले. ते कोस्टल रोडकडे जात असताना त्यांनी पत्नीला सातत्याने फोन केले, मात्र पत्नीने कॉल न उचलल्याने त्यांना संशय आला. अनंत यांनी तत्काळ गाडी परत फिरवून घराकडे धाव घेतली. दरवाजा ठोठावूनही प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी खिडकीतून आत पाहिले असता गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली आहे. सोमवारी भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पालकांच्या चरणांना स्पर्श केला. सूर्यकांत हे नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत या पदावर राहतील. भारताच्या सरन्यायाधीशांना सध्या दरमहा दोन लाख ऐंशी हजार रुपये इतका मूळ पगार मिळतो. घरभाडं भत्ता मूळ वेतनाच्या चोवीस टक्के मिळतो. नियमानुसार तो वाढू शकतो. आदरातिथ्य भत्ता दरमहा पंचेचाळीस हजार रुपये आणि फर्निचर भत्ता दहा लाख रुपये एकदा किंवा नियतकालिक नूतनीकरणानुसार मिळतो. या व्यतिरिक्त त्यांना सरकारी निवासस्थान, चालकसहित अधिकृत वाहन, सुरक्षा व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधा यांसारख्या इतर सोयी सुविधा देखील मिळतात. सेवानिवृत्तीनंतर त्यांना निवृत्ती वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी देखील मिळते. स्वदेशी बनावटीची युद्धनौका I N S माहे सोमवारी भारतीय नौदलात दाखल झाली. ही पहिली माहे श्रेणीची पाणबुडी विरोधी आणि उथळ पाण्यातील युद्धनौका आहे, जी विशेषतः किनारी ऑपरेशन्ससाठी डिझाईन केलेली आहे. मुंबईतील समारंभात लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी प्रमुख पाहुणे होते. द्विवेदी यांनी तिन्ही दलांच्या एकत्रित ताकदीवर भर दिला. ते म्हणाले, सशस्त्र दलांची सर्वात मोठी ताकद म्हणजे समन्वय. ऑपरेशन सिंदूर हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. हे जहाज उथळ पाण्यातील ऑपरेशन्स, किनारी गस्त, समुद्री लेन सुरक्षा आणि शत्रूच्या पाणबुड्यांचा शोध यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. ही कामं शांतपणे करण्याच्या क्षमतेमुळे त्याला सायलेंट हंटर असं टोपण नाव देण्यात आलंय.
ब्रिटनमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाच्या प्रेमा वांगजोम यांनी आरोप केलाय की चीनमधील शांघाय विमानतळावर चीनी इमिग्रेशन अधिकाऱ्यांनी त्यांना तासनतास ताब्यात ठेवलं आणि त्रास दिला. प्रेमा म्हणाल्या की चीनी अधिकाऱ्यांनी त्यांचा भारतीय पासपोर्ट स्वीकारण्यास नकार दिला, कारण त्यात अरुणाचल प्रदेश हे त्यांचं जन्मस्थान असल्याचं नमूद केलं. एकवीस नोव्हेंबर रोजी त्या लंडनहून जपानला जात होत्या. शंघाय पुडोंग विमानतळावर त्यांचा तीन तासांचा ट्रान्झिट होता. प्रेमा यांनी आरोप केलाय की इमिग्रेशन काउंटरवरील अधिकाऱ्यांनी त्यांचा पासपोर्ट अवैध घोषित केला आणि अरुणाचल प्रदेश चीनचा भाग असल्याचं सांगितलं. अठरा तास त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्यांची थट्टा करण्यात आली. प्रेमा यांनी याबाबत पंतप्रधान मोदी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारपत्र लिहिलंय आणि हे वर्तन भारताच्या सार्वभौमत्वाचा आणि अरुणाचल प्रदेशच्या नागरिकांचा अपमान असल्याचं म्हटलंय. आठव्या वेतन आयोगाचं काम सुरू झालं असून फिटमेंट फॅक्टरवर चर्चा वाढते. हा एक गुणक आहे जो जुन्या बेसिक पगाराला नवीन पगारात बदलतो. अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक त्र्याऐंशी ते दोन पूर्णांक सेहेचाळीस दरम्यान राहू शकतो. यामुळे अठरा हजार रुपये असलेला किमान बेसिक पगार बत्तीस हजार नऊशे चाळीस ते चव्वेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपयांपर्यंत वाढू शकतो. म्हणजेच किमान वेतनात चौदा टक्के ते चोपन्न टक्क्यांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. हा आयोग अंदाजे अठरा महिन्यात आपला अहवाल सादर करेल, ज्यामुळे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना फायदा होईल. भारत सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दोन हजार पंचवीसची अद्ययावत लाभार्थी यादी अधिकृतपणे जाहीर केली आहे. ग्रामीण विकास मंत्रालयाच्या या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना पक्की घरं देण्यासाठी मैदानी भागात एक पूर्णांक दोन लाख रुपये आणि डोंगराळ भागात एक पूर्णांक तीन लाख रुपयांपर्यंत मदत दिली जाते. सरकारचं लक्ष दोन हजार एकोणतीस पर्यंत दोन पूर्णांक पंच्याण्णव कोटी घरे बांधण्याचे. या योजनेत आवास ॲप मोबाईल ॲपद्वारे घर बांधणीची स्थिती तपासणं शक्य झालंय. लाभार्थी आपलं नाव तपासण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर जाऊन ॲडव्हान्स सर्च पर्यायाचा वापर करू शकतात. यासाठी नोंदणी क्रमांक नसला तरी चालेल, फक्त राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडावे लागेल. दूरसंचार विभागाने सिम कार्डच्या गैरवापरावर वापरकर्त्यांना कडक इशारा दिलाय. आता सायबर फसवणूक किंवा कोणत्याही गैरकृत्यात सिम कार्ड वापरल्यास किंवा ज्यांच्या नावावर सिम कार्डची नोंदणी आहे त्या ग्राहकाला देखील जबाबदार धरलं जाऊ शकतं. फसवणूक करून सिम कार्ड खरेदी करणं, आपले सिम कार्ड इतरांना देणं किंवा I M E I नंबरमध्ये छेडछाड केलेल्या डिव्हाइसचा वापर करणं हे गंभीर कायदेशीर उल्लंघन आहेत. दूरसंचार अधिनियम दोन हजार तेवीसनुसार अशा उल्लंघनांवर तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि रुपये पन्नास लाखांपर्यंत दंड होऊ शकतो. विभागाने वापरकर्त्यांना कॉलिंग लाईन आयडेंटिटी बदलणारे ॲप्स वापरू नयेत असा सल्लाही दिलाय. आपल्या मोबाईलच्या I M E I क्रमांकाची पडताळणी करण्यासाठी संचार साथी पोर्टल किंवा ॲप वापरण्याची शिफारस करण्यात आली आहे.
ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी सोमवारी दुपारी त्यांच्या घरी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर विलेपार्ले स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. यावेळी सलमान खान, संजय दत्त, अमिताभ बच्चन आणि आमिर खान यांच्यासह अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाला एका युगाच्या अंताचं चिन्ह म्हटलंय. तसेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, काँग्रेस नेते राहुल गांधी, केंद्रीय मंत्री अमित शहा यांसह अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. धर्मेंद्र यांच्या मागे दोन पत्नी, सहा मुलं, सुना, जावई आणि एकूण तेरा नातवंड असा मोठा आणि वेगवेगळ्या क्षेत्रात स्थापित असलेला परिवार आहे. त्यांचे सिने क्षेत्रातील योगदान आणि कुटुंबाला दिलेला आधार नेहमीच स्मरणात राहील. गुवाहाटी कसोटीच्या तिसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत दक्षिण आफ्रिकेने सामन्यावर पूर्णपणे वर्चस्व गाजवलं. पहिल्या डावात दोनशे अठ्ठ्याऐंशी धावांची मोठी आघाडी मिळाल्यानंतर दक्षिण आफ्रिकेने फॉलो ऑन न देता दुसऱ्या डावात फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेने दुसऱ्या डावात एकही विकेट न गमावता सव्वीस धावा केल्या आहेत. रिक्लेटन तेरा आणि मार्क्रम बारा धावांवर नाबाद आहेत. त्यामुळे त्यांची एकूण आघाडी तीनशे चौदा धावांवर पोहोचली. तत्पूर्वी भारताने आज सोमवारी नऊ धावांवरून खेळ सुरू केला आणि त्यांचा पहिला डाव केवळ दोनशे एक धावात आटोपलाय. यशस्वी जयस्वालने सर्वाधिक अठ्ठावन्न तर वॉशिंग्टन सुंदरने अठ्ठेचाळीस धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेकडून मार्को यान्सने सहा आणि सायमन हार्मरने तीन विकेट्स घेतल्या. दक्षिण आफ्रिकेने पहिल्या डावात चारशे एकोणनव्वद धावा केल्या होत्या. चौथ्या दिवशी भारतीय गोलंदाजांना लवकर विकेट्स मिळवून दक्षिण आफ्रिकेला मोठी धावसंख्या उभारण्यापासून रोखण्याचं आव्हान असेल.